पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यात जोरदार पाऊस कोसळताना दिसत असून कोकणातील जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी अतिमुसळधार, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने पुढील चोवीस तासांसाठी वर्तवली आहे. पाहूया तीस ऑगस्ट रोजी राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरातील पु उपनगरात पुढील चोवीस तासात ढगाळ आकाशासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी किंवा रात्री अधूनमधून जोरदार वारे वाहून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मुंबईतील कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहील. पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. उत्तर Maharashtra तील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलं असून या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटभागावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण संपूर्ण पश्चिम Maharashtra ला पावसासाठी कोणताही इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेला नाही. तीस ऑगस्ट रोजी मराठवाड्यातही पावसाचा जोर कमी होण्याची चिन्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या तीनच जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.